सर्व शिक्षा अभियानाची पाटी फुटली आहे. शिक्षणाचे निश्चित उद्दिष्ट गाठण्याचं अपयश पाहायला मिळत आहे. सर्व शिक्षा अभियानाची पाटी फुटली आहे. या ठिकाणी आता शिक्षणाचे निश्चित उद्दिष्ट गाठण्याचं अपयश पाहायला मिळते. आर्थिक दुर्बलतेमुळे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित आहेत. देशामध्ये सात लाख ऐंशी हजार विद्यार्थी शाळेपासून दूर आहेत. अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गातील सर्वाधिक विद्यार्थी जास्त आहेत. राज्यामध्ये तीन हजार शाळाबाह्य आहेत. या संदर्भात अधिक माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सर्वाधिक अनुसूचित जाती जमातीचे विद्यार्थी वंचित आहेत. अनुसूचित जातीमधील एक लाख चोपन्न हजार आठशे तेवीस विद्यार्थी तर अनुसूचित जमातीमधील शहाण्णव हजार एकशे सात विद्यार्थी वंचित आहेत. एकूण प्रमाणात बत्तीस टक्के विद्यार्थी शिक्षणापासून दूर आहेत. वयोगटानुसार शाळाबाह्य विद्यार्थ्यांची संख्या सहा वर्षामध्ये एक हजार नऊशे तेवीस आहे, तर सहा ते सात वर्षांमधील एक लाख तेहतीस हजार आठशे चौसष्ट विद्यार्थ्यांची संख्या, आठ ते दहा वर्षामधील तीन लाख चौतीस हजार दोनशे शहाऐंशी, अकरा ते चौदा वर्षामधील तीन लाख एक हजार चारशे एकोणऐंशी, चौदा वर्षांपेक्षा अधिक नऊ हजार एकोणसत्तर विद्यार्थ्यांची संख्या आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, अतिशय धक्कादायक बातमी आपण ही पाहतोय. अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गातील विद्यार्थी हे शिक्षणापासून दूर आहेत, शाळाबाह्य आहेत, शाळेपासून दूर आहेत. काय अधिकची माहिती?
खरं तर ही संपूर्ण आकडेवारी जी आहे ती दोन हजार तेवीस चोवीसच्या शैक्षणिक वर्षातली आहे. या वर्षी नेमकं किती ऍडमिशन झालेले आहेत आणि किती मुलं जी आहेत ती वंचित आहेत याची आकडेवारी कदाचित जास्त असू शकते, परंतु त्याचं सगळं गोळा करण्याचं काम जे आहे ते सात जुलै पासून सुरू झाल्याची माहिती मिळते. परंतु मागील वर्षाची ही संपूर्ण आकडेवारी अतिशय धक्कादायक आहे. जवळपास सात लाख ऐंशी हजार विद्यार्थी देशभरातले शिक्षणापासून जे आहेत ते वंचित असल्याची माहिती समोर येते आणि अधिकचे विद्यार्थी हे अनुसूचित जाती जमाती म्हणजे एस सी एस टी कॅटेगरीतले आहेत. खरं तर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये अनेक विद्यार्थी जे आहेत ते त्यांचे पालक स्थलांतर होत असतात, आर्थिक दुर्बल घटकातून हे विद्यार्थी असतात आणि त्यांना जे आहे ते सर्व शिक्षण आपण जरी म्हणलं असलं तरी ते शिक्षण जे आहे ते मिळत नसल्याचं पाहायला मिळतंय. कारण का मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या मोहिमा ज्या आहेत त्या सरकारच्या वतीने, शासनाच्या वतीने आणल्या जातात. सर्व शिक्षण अभियानाच्या अंतर्गत अनेक योजना या विद्यार्थ्यांसाठी आणल्या जातात. अगदी मोफत शिक्षणाच्या देखील योजना ज्या आहेत त्या या विद्यार्थ्यांसाठी आणल्या जातात.
हम्म
परंतु स्थलांतर करणं असेल किंवा पालकांमध्ये जागृती नसेल, त्यामुळे जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय.
हम्म पण रोहन, एकंदरीतच आपण पाहिलं तर आता बऱ्याच प्रमाणात अभियान राबवले जातात, पालकांना समजवलं जातं, मुलांना शाळेमध्ये आणण्यासाठी जागृत केलं जातं, त्यांना सांगण्यात येतात, तरी सुद्धा एवढी मोठी आकडेवारी आता समोर येते.
आणि महाराष्ट्र अगदी बरोबर आहे, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये अनेक विद्यार्थ्यांचे पालक जे आहेत ते स्थलांतर करत असतात कामाच्या निमित्ताने, म्हणजे वेगवेगळ्या समाजातील ही मुलं असल्यामुळे शहरं बदलण्याचं काम त्यांचं सुरू असतं. छोटी मोठी कामं जे आहेत ते हे पालक करत असतात. अगदी रस्त्यावरती फुटपाथवरती झोपणारे आपल्याला जे अनेक झोपडे पाहायला मिळतात, तिथले विद्यार्थी सिग्नलवरती असतात, त्या विद्यार्थ्यांची संख्या यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असण्याची शक्यता आहे. आर्थिक दुर्बल घटक म्हणजे हेच जे आहेत ते विद्यार्थी या कॅटेगरीमध्ये येत असं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे या सगळ्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या उपाययोजनाच्या माध्यमातून जर शाळेमध्ये हे विद्यार्थी जाऊ शकत नसेल तर शाळा या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल का, अशा प्रकारचा काही उपक्रम शासनाला करता येईल का, हे पाहणं आगामी काळामध्ये महत्वाचं असेल.
हम्म नक्कीच रोहन, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.